माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त डॉ. अजितराव सूर्यवंशी विशेष निवासी विद्यालय, विटा येथे अन्नदान, वृक्षारोपण, प्रथमोपचार किट व इतर आवश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख माननीय शिवाजीराजे शिंदे, खानापूर तालुका प्रमुख माननीय प्रवीण चंदन शिवे, युवा सेना जिल्हा प्रमुख माननीय समर्थ शिंदे, विटा उपशहर प्रमुख माननीय अभिजीत निकालजे, शाखा प्रमुख विक्रम मंडले, महेश पवार, यश विभुते, श्रीकृष्ण ढाकणे सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
प्रमुख उद्धव ठाकरे यांना दीर्घायु व्हावे ही आमच्या शुभकामना त्यांना आहे. आणि दरवर्षी आम्ही या शाळेमध्ये अन्नदान करत असतो. आमचे तालुका प्रमुख प्रवीण चंदन शिवे, उपशहर प्रमुख अभिजित निकाळजी, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख समर्थ शिंदे, मंडले महेश पवार शाखा प्रमुख आणि ह्या शाळेचे ढाकणे सर यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी ह्या शाळेमध्ये उपक्रम राबवत असतो. ह्या वर्षी सुद्धा आपण अन्नदानाबरोबर फर्स्ट एड किट, फिनेल आणि वृक्षारोपण ह्या शाळेमध्ये उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलेले आहे.